प्रत्येकाच्या शाळेच्या आठवणीत सहलीची एखादी आठवण हमखास असतेच. सहल म्हणजे सगळ्याच शाळकरी मुलांसाठी आनंदाचा विषय. पण हाच आनंद आणि शाळेची सहल एका विद्यार्थ्याच्या जीवावर बेतल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. नवी मुंबईतील एका महापालिकेच्या शाळेची सहल ॲडव्हेंचर पार्कला गेली होती. या सहलीदरम्यान संध्याकाळी 5:30 वाजता Ayush Singh या आठवीतल्या विद्यार्थ्याला चक्कर आली आणि तो बेशुद्ध झाला. पण उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याआधीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. रखरखत्या उन्हात ॲडव्हेंचर पार्कमध्ये उष्माघातानं 13 वर्षे आयुषचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येतंय. पण या सगळ्यानंतर आता या मृत्यूला कारणीभूत कोण हा प्रश्नही उपस्थित केला जातोय. ही सहल घेऊन जाताना शासनानं शैक्षणिक सहल घेऊन जाण्यासाठी जे नियम सांगितले आहेत त्या नियमांचं शाळेकडून पालन करण्यात आलं नाही असे आरोपही होतात. शिवाय ॲडव्हेंचर पार्कला सहल घेऊन जाणं हे शासनाच्या कोणत्या नियमात बसतं, सहल ॲडव्हेंचर पार्कला का काढण्यात आली असे सवाल आता शाळा प्रशासनाला केले जात आहेत. हे प्रकरण नक्की काय आहे, आयुष सोबत नक्की काय घडलं, या सहलीवरून होणारे आरोप काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. तर सगळ्यात आधी नेमका हा प्रकार कसा घडला ते पाहूयात. या सगळ्या प्रकाराची माहिती देण्यासाठी आणि हा घटनाक्रम सांगण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेकडून एक प्रसिद्धीपत्रक काढण्यात आले. त्यात दिलेल्या माहितीनुसार मागच्या काही दिवसात नवी मुंबई महापालिकेकडून टप्प्याटप्प्यानं पालिकेच्या शाळेतील इयत्ता 6वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांची सहल काढण्याचं धोरण राबवलं होतं. खोपोलीत असणाऱ्या इमॅजिका थीम पार्कमध्ये ही सहल जाणार होती. 17 फेब्रुवारीपासून या सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानुसार 25 फेब्रुवारीपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेच्या एकूण 35 शाळा या शाळांमधले 6666 विद्यार्थी या विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी 557 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह या सहली काढण्यात येत होत्या. त्यानुसार 25 फेब्रुवारी म्हणजे या सहलीचा शेवटचा टप्पा होता. या दिवशी नवी मुंबई महापालिका शाळा क्रमांक 76, 77, 53 आणि 95 या शाळांची सहल ही इमॅजिका पार्कला गेली होती. यात शाळा क्रमांक 77 यादव नगरमधून 406 विद्यार्थी, शाळा क्रमांक 53 चिंचपाडामधून 173, शाळा क्रमांक 95 तुर्भे स्टोर इथून 23 विद्यार्थी सहलीसाठी निघाले होते. शाळा क्रमांक 76 घणसोली इथून 416 विद्यार्थी, 26 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सहलीला गेले. या शाळेसाठी 14 AC बसेसची सोय करून देण्यात आली होती. याच सहलीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये असणारा एक विद्यार्थी म्हणजे आयुष धर्मेंद्र सिंग. आयुष हा 13 वर्षांचा आणि घणसोली शाळा क्रमांक 76 मध्ये इयत्ता 8वी अ च्या वर्गात शिकत होता. 25 फेब्रुवारीला या शाळेतून सकाळी 7:30 वाजता सहल निघाली. सकाळी 10च्या सुमारास हे सगळे विद्यार्थी खोपोलीच्या इमॅजिका पार्कमध्ये पोहोचले. तिथे गेल्यानंतर प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून या विद्यार्थ्यांना नाश्ता देण्यात आला. त्यानंतर मुलांनी या थीम पार्कमध्ये आनंद घेतला आणि दुपारचं जेवण केलं. जेवण झाल्यावर परत ही मुलं थीम पार्कमध्ये खेळली. त्यानंतर संध्याकाळी 5च्या सुमारास सहल संपून परत येण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना एकत्र बोलवत होते. याच दरम्यान Ayush Singh हा तिथेच एका बाकड्यावर बसत असताना त्याला चक्कर आली. त्याआधी त्याला उलटी झाल्याचंही सांगण्यात येतंय.
चक्कर आल्यावर तो खाली कोसळला. त्यानंतर लगेच इमॅजिका पार्कमध्ये असणाऱ्या डॉक्टरांनी आयुषला मेडिकल सेंटरमध्ये घेऊन जात त्याच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला, पण आयुष उपचाराला प्रतिसाद देत नव्हता. त्यामुळे डॉक्टरांसह आयुषला ॲम्ब्युलन्समधून जवळच्या हार्ट स्पेशालिस्ट पार्वती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण इथल्या डॉक्टरांनी तपासणीनंतर आयुषला मृत घोषित केलं. या संदर्भात खालापूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आयुषच्या ॲडव्हान्स पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार त्याचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्यानं झाला असून खालापूर पोलिसांनी अकस्मात मृत्यू म्हणून या घटनेची नोंद केल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच पोलीस या संदर्भात अधिक तपास करत असल्याची माहिती देखील मिळतेय. मात्र या सगळ्या दुर्दैवी घटनेनंतर आयुषचे वडील धर्मेंद्र सिंग यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलं की आयुषला पिकनिकला जायचं होतं. मीच सकाळी त्याला त्यासाठी शाळेत सोडलं, त्यावेळी तो एकदम ठीक होता. त्यानंतर शाळेतून स्टाफने सांगितलं की त्याला आकडी आली, त्याच्या नाकातून रक्त आलं, पण याआधी त्याला असं कधीच झालं नव्हतं. एकदा त्याला प्रॉब्लेम झाला होता, त्याला घाम वगैरे यायचा, तेव्हा मी त्याला हॉस्पिटलमध्ये दाखवलं होतं, त्याच्या तपासण्याही केल्या होत्या, पण त्यावेळी सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले होते. त्याला काहीही शारीरिक आजार नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं, अशी प्रतिक्रिया आयुषच्या वडिलांनी माध्यमांना दिली. मात्र या सगळ्या प्रकारानंतर आता पालिकेच्या इमॅजिका पार्कमध्ये सहल काढण्यावरच प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पालिकेनं या सहली काढताना हलगर्जीपणा केला, शासनाच्या सहलीसाठी असणाऱ्या नियमांचं पालन केलं नाही असे आरोप होत आहेत. शासन निर्णयानुसार 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून ऐतिहासिक विषयांचं ज्ञान मिळावं, भौगोलिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक गोष्टी प्रत्यक्ष पाहायला मिळाव्यात आणि त्यांची माहिती घेता यावी यासाठी एका शैक्षणिक वर्षात एका शैक्षणिक सहलीची किंवा ग्रामीण पर्यटनाची परवानगी आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास खासगी शाळा असतील किंवा सरकारी शाळा या विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पाडणाऱ्या ठिकाणीच शैक्षणिक सहली काढू शकतात. पण नवी मुंबई महापालिकेच्या शाळांची खोपोलीच्या इमॅजिका ॲडव्हेंचर पार्कमधल्या सहलीनं विद्यार्थ्यांच्या ज्ञानात कशी भर पडणार होती? इथं कोणतं भौगोलिक सांस्कृतिक ज्ञान विद्यार्थ्यांना मिळणार होतं, असा प्रश्न महापालिकेला केला जातोय. याशिवाय सहलीला जाताना 10 विद्यार्थ्यांच्या मागे एक शिक्षक असावा. सहलीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी झाली पाहिजे. विद्यार्थ्याला कोणताही आजार किंवा मेडिकल कंडिशन नाही ना याची माहिती शिक्षकांना असायला पाहिजे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेसच सहलीसाठी वापरण्यात याव्यात. शैक्षणिक सहलीत काही अनुचित प्रकार घडणार नाही याची आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची आणि आरोग्याची जबाबदारी ही मुख्याध्यापक आणि शिक्षकांची असते. शाळेच्या निष्काळजीपणामुळे अपघात घडला किंवा विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला तर गरज भासल्यास संबंधित मुख्याध्यापक आणि शिक्षकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येऊ शकते असे शासनाचे नियम सांगतात. आता या नियमांचा विचार करता शाळेचा इमॅजिका सारख्या ॲडव्हेंचर पार्कमध्ये सहल काढण्याचा निर्णयच आयुषच्या मृत्यूचं कारण असल्याचं सांगितलं जातंय. या घटनेच्या विरोधात मनसेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी पालिकेच्या आयुक्तांना या घटनेची चौकशी करण्यात आली पाहिजे आणि तात्काळ शिक्षण उपायुक्त आणि शिक्षणाधिकारी यांचं निलंबन झालं पाहिजे असं झालं नाही तर आंदोलनाचा इशाराही त्यांच्याकडून देण्यात आलाय. एकंदरीतच शैक्षणिक सहल म्हणून एन्जॉय करण्यासाठी गेलेल्या आयुषला शाळेनं नियमांचं पालन न केल्यामुळं आणि विद्यार्थ्यांची काळजी घेण्यात हलगर्जीपणा केल्यामुळं स्वतःचा जीव गमावण्याची वेळ आली अशी शक्यता व्यक्त केली जाते. या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? आयुषचा मृत्यूला जबाबदार कोण? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.